गेल्या वर्षभरात राज्यामध्ये अशा अनेक घटना घडत होत्या की ज्या घटना ऐकल्यानंतर आपले कान टवकारत होते. त्या घटना राजकीयदृष्ट्या इतक्या नाट्यमय होत्या की आपल्याला प्रत्येक वेळेला असं वाटायचं, अरे च्या, आता हे काय नवीन. हे सगळं नाटक आणि नाटकं सुरू असतानाच अचानक जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं. जरांगे पाटलांचं आंदोलन सुरू झालं आणि या आंदोलनाला बघता बघता एक भलं मोठं स्वरूप आलं. या आंदोलनाचं इतकं मोठं स्वरूप आलं की अख्खा समाज पुन्हा एकवटला आणि मराठा आरक्षणाची मागणी पुन्हा एकदा जोर धरू लागली. ही जोर धरू लागलेली मागणी वाशीच्या मोर्चापर्यंत गेली आणि एक दिवस सकाळी उठून आपण बघतो तर काय, अचानक अखंड मराठा समाज सेलिब्रेशन करत होता. आता हे सेलिब्रेशन कशाचं करत होता त्यांनाच ठाऊक, परंतु आपण इथे चिकित्सा करायला आलो आहोत तर या आंदोलनाच्या निमित्ताने मराठा समाज म्हणून समाजाचा ज्या ज्या पद्धतीने पानउतारा होऊ शकतो अशा प्रवृत्तींचा पर्दाफाश करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. जरांगे पाटलांवरती वेगवेगळ्या पद्धतीने कसे बाण मारले गेले हे आपण सगळ्यांनी बघितलं, पण तरीसुद्धा या सगळ्यांमध्ये जरांगे पाटील त्यांचा लढा लढण्याचा प्रयत्न करत आहेत आणि समाज त्यांच्या पाठीमागे आहे असं चित्र सध्या तरी दिसतं आहे. अर्थात ते प्रमाण किती आहे, काय आहे, हा भाग शेवटी सगळ्या ज्याच्या त्याच्या आकलनाचा आहे. परंतु या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान मराठ्यांचा खरा कचरा करणारे कोण 5 लोक आहेत हे आपल्याला ओळखता येणं आवश्यक आहे. आता हे 5 लोक कोण आहेत? आंदोलनादरम्यान आवाजवी मागण्या करणारे, आंदोलनादरम्यान कायदा हातात घेणारे, आंदोलनावरती आंदोलनात राहूनच प्रश्नचिन्ह निर्माण करणारे, आंदोलनामध्ये राहून अफवा पसरवणारे आणि हो, सगळ्यात घातकी लोक असतात ते म्हणजे या संदर्भातले कायदे माहीत नसताना कायद्याचा माझाच कसा अभ्यास आहे असं सांगून कायद्याविषयी समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने कसे भ्रम तयार करता येतील यासाठी भ्रम तयार करताना मोठमोठ्या बाता मारणारे. या 5 लोकांनीच आंदोलनामध्ये मराठ्यांचा खरा कचरा केला आहे असं मला वाटतं. म्हणजे लोक येत जातील हो, अजय बारसकर असतील काय किंवा त्या वानखेडे ताई असतील काय किंवा इतर अजूनही लोक असतील, म्हणजे भुजबळांसारखे लोक बोलतात, गुणरत्न सदावर्तेंसारखे लोक बोलतात, किंवा हे बघा, लोकशाहीमध्ये लोकांना मत मांडण्याचा अधिकार आहे आणि ते त्यांच्या पद्धतीने मांडत असतील. प्रामाणिक कोण हे लोकांच्या डोळ्यांमध्ये बघून आपल्याला कळतंच की प्रामाणिक अप्रामाणिक हे न्यायनिवाडा करण्यासाठी आपण देव नाही आणि न्यायदेवतासुद्धा आपण नाहीच नाही. परंतु मराठ्यांचा या आंदोलनादरम्यान खरा कचरा कोण करत आहे या प्रश्नाचं उत्तर जर आपल्याला शोधायचं असेल तर हे 5 लोक ते आहेत की जे मराठ्यांचा खरा कचरा करत आहेत. अहो, साधी साधी शेंबडी पोरं पारावरती बसून ज्यावेळेला आंदोलनाच्या बाबतीत बोलायला लागतात त्यावेळेला त्यांचा आवेश बघणं हा खरंच फार भयंकर असतो. म्हणजे असं आहे की एखाद्या दुसऱ्या समाजाचा माणूस या सगळ्या गप्पा ज्या वेळेला ऐकत असतो त्यावेळेला तो आकलन करण्याचा प्रयत्न करतो की या आंदोलनामध्ये लोकांची नेमकी मतं काय, मराठ्यांचं नेमकं इतर समाजाविषयी मत काय. मग अशा वेळेला आपण ती मतं जपून नको का नोंदवायला? मग अशा वेळेला आपण ज्या ज्या वेळेला जे जे बोलतो त्या गोष्टीची अफवा तर तयार होणार नाही ना, याची काळजी आपण घ्यायला नको. आणि हे दुसऱ्या एखाद्या समाजाच्या माणसाने आपल्याला जर येऊन सांगितलं तर आपण त्याच्याकडे अशा नजरेने बघतो की अरे तू आम्हाला आता शिकवणार. पण मग आता या सगळ्या गोष्टी आपणच आपल्याला समजावून सांगणं फार महत्त्वाचं झालं आहे. मराठ्यांचा अशा रूपाने कचरा होणार, मराठ्यांचा तशा रूपाने कचरा होणार, असं स्वप्नरंजन करण्याचा इतिहास या देशामध्ये फार मोठा आहे. मग म्हणून मराठ्यांचा या देशामध्ये खरंच पाणउतारा झालाय का? आणि मराठ्यांचा पाणउतारा जर झाला नाही किंवा जर तो झाला असता तर इतकी कोटींची आंदोलनं या राज्यामध्ये शिस्तबद्ध पद्धतीने केली असती का? अर्थातच नाही. मग जर असं काही झालेलं नाही आणि असं काही होत नाही तर असं काही करण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला हा प्रश्न आपल्याला विचारायला नको. जरांगे पाटलांचं आंदोलन कितपत यशस्वी झालं, जरांगे पाटलांनी समाजाला समजून सांगावं, जरांगे पाटलांनी असं करावं, जरांगे पाटलांनी तसं करावं. अरे दुपारपर्यंत आपल्याला आईने उपाशी राहायला सांगितलं तर आपल्याला चार वेळेला असं वाटतं की आता जाऊन मी किती पोळ्या खाऊ आणि किती भाकरी खाऊ. आणि जर असा एखादा माणूस समाजासाठी स्वतः उपाशी तापाशी राहून प्रत्येक वेळेला भाषा, भलेही त्या माणसाच्या भाषेमध्ये कमी जास्तपणा असू शकेल, पण जर भाषा मात्र संघर्षाची करतो आहे तर अशा वेळेला तो चुकतही असेल कदाचित, पण त्याच्यावरती प्रश्नचिन्ह उभं करून अखंड समाजाला बदनामीच्या खाईत लोटण्याचं लायसन्स आपल्याला कोणी दिलं? आणि मग अशा वेळेला आपण शांत राहिलेलं कधीही चांगलं असतं असं मला वाटतं. सगळ्यात घातक जमात वाटते ती म्हणजे मराठ्यांच्या आणि आरक्षणाच्या कायद्याबद्दल ज्यांना माहीत नाही पण तरीसुद्धा या कायद्याबद्दल आम्हाला किती माहीत आहे आणि परिशिष्ट अ, परिशिष्ट ब, घटनेचं कलम अमुक, घटनेचं कलम तमुक, अरे काय घटना आपल्याला मूळ म्हणजे प्रिॲम्बल तरी आपण घटनेचं वाचलंय का? असं वाचलेलं नसतं खूप लोकांनी. आणि मग तरीसुद्धा कायद्याच्या मोठमोठ्या गप्पा आपण मारतो आणि त्या गप्पा आपण सार्वजनिक मारतो. सार्वजनिकरित्या ज्या वेळेला त्या गप्पा आपण मारतो त्या गप्पा इतर समाजाचे लोक ऐकतात आणि आपली मापं निघायला सुरुवात होते. अशी मापं ही या वेळेला तरी समाजाला न परवडणारी आहे. राजकीय लोक त्यांचे स्वार्थ येणाऱ्या निवडणुकात कसे साधले जातील याच्या गणितांमध्ये व्यस्त आहेत, पण समाज म्हणून पुढे कसं जायचं आहे याचा न्यायनिवाडा करण्यासाठी शेवटी समाजातल्या सुज्ञ, शिक्षित आणि हो, विवेक जागा असणाऱ्या लोकांना पुढं यावं लागण्याची ही वेळ आहे. अर्थातच दुसऱ्यांचा जागा असलेला विवेक आपण आपल्यासोबत घ्यायला कधीही फार मोठा तयार असतो असं अजिबात नाही. आपल्याला आपल्याच माणसाने कान टोचले तर बरे असतात, म्हणून आजचा हा व्हिडिओ आपल्यासमोर ठेवण्याचं धाडस करतोय. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.